नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही आज इथे जे आले सर, मला थोडंसं सांगू शकता सर आपला परिचय पूर्ण?
माझं नाव पुरुषोत्तम वामनराव स्वान. मी विवेकानंद ज्ञानपीठ वरोरा या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि आम्हाला हा प्रयोग भद्रावतीच्या आमच्या कॉलेजमध्ये करायचा आहे.
घुमे सर, तुम्ही पण पुन्हा आपला परिचय द्या पहिल्यांदा.
मी डॉक्टर यशवंत नारायणराव घुमे, भद्रावती विवेकानंद कॉलेजला मी मराठीचा प्राध्यापक आहे. आपण फणस फणस कसा लावता किंवा आंब्याची लागवड कशी करता हे म्हणजे पाहण्यासाठी आम्ही इथं आलो आहे आणि त्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झाला हे सगळं पाहून, कारण हे आम्ही माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच असं सगळं पाहिलेलं आहे आणि हे पाहून आमच्याकडे तर त्या प्रकारे ही योजना राबवू अशी इच्छा आहे.
पाहण्यासाठी आले. अमित दादा, तुमचा पूर्ण परिचय द्या.
मी अमित लभाने. मी झी मराठीला बॅकग्राऊंड स्कोअर करतो आणि म्युझिक देतो सगळ्या सिरियल्सला. तर इथे नवीनच काहीतरी आज वेगळा अनुभव आला आहे. तर तुम्हाला पण कधी कोणाला फळं, झाडं काही नवीन नवीन लावायचं असेल तर या इकडे आणि बिनधास्त बघून झाडे घ्या, तयारी करा.
तयारी करा. आता साहेब तुम्ही या, तुम्ही बोला आता. खाली बसा ना, तुम्ही खाली बसा ना, ते फळ पण दिसू द्या ना मला.
का सांगू आता यांना?
न्यायचं फळ दिसू द्या पहिल्यांदा. फळ हाताला हात लावा त्याला, फळाला. तुमचा परिचय द्या.
माझं नाव आहे राजू मनोहर गायकवाड, राहणार दिलनवाडी आणि मी ही तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
तालुका? महाराष्ट्रामध्ये. दादा, हे जे सगळं तुमचं दिसतंय हे फणस आहे, किती किलोचं असेल ते सांगा.
हे कमसे कम 4 ते 5 किलोच्या.
ते बाहेर जाऊया हो,
ठीक आहे.
हो.
हे झुपक्याने फळं लागलेले आहे.
रात्री बोल.
हो.
दादा, याची आपण जे लागवड केली होती 5 नोव्हेंबर 2023,
हो, आज 16, 17, 18 महिने होत आहेत.
बरोबर आहे. मला सांगा, गावरानी फणसापेक्षा याची भाजी कशी लागतं, टेस्ट?
ते टेस्टी आहे. कोणी पण नाही का एकदा घेतले का दुबारा विचारतात का बाजारामध्ये का आबा फणस नाही आणल्या का? आम्ही त्यांना मग म्हणतो का आणले आहेत, फळ चालू करायचं आहे.
किती महिन्यापासून फळं लागलेले आहे सांगा. मागच्या वर्षी जेव्हा झाड लावलं आपण तेव्हा फळं आले होते?
हो, आले होते, पण पण ते आम्ही त्याला तोडून फेकून दिलं.
किती महिन्यात आले होते? कट केले.
कारण झाडा ते 3-4 जे लागवड केली आपण आणि 5 महिन्यातच ते फळं चालू झाले.
किती महिन्यात आले होते सांगा. फळं चालू झाले होते. ओके.
ते तोडले का बरं?
ते याची फांदी जी आहे ना बिलकुल अशीच
बरं.
नरम होती पण त्याच्यावर.
बारीक होती फांदी.
आणि फळ कसं आहे मोठा होत मोठा होत चालला, पण वेट पकडणार नव्हता ना.
आज दादा मला खरं सांगा, गावात जे चर्चा चालू आहे या फणसाच्या बाबतीत,
हो, आपल्या गावात भरपूर लागवड होत आहे.
लागवड होणार. सगळ्यात महत्त्वाचं एक सांगा, जेव्हा मी पहिल्यांदा आलो तुमच्या गावामध्ये तर लोकांनी विश्वास नव्हता ठेवला, आठवतं का तो दिवस?
हो हो.
मला म्हणजे अक्षरशः हाकलून दिलं होतं गावातून. पण आज काय वाटतं दादा याच्यावर?
याने आता तुम्ही बोलल्याप्रमाणे जसं नाही का तुम्ही काय म्हणलं सर्व देखरेख वगैरे आमचीच राहील सर्व, त्याच्यामध्ये आम्ही कसं आहे भुलून गेलो आणि या झाडाची लागवड केलो.
हो. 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 हो.
पण काही प्रमाणात तुमची देखरेख होती, पण आम्ही फुल 100% या झाडाच्या मागे मेहनत घेतली.
मेहनत घेतली तुम्ही. ओके. सोबतच मला सांगा, आपण इथं दोन झाडं इकडच्या नर्सरीमधून आणले,
कारण हे महिन्या 2 महिन्यातून आले, कधी येतही नव्हते, पण आम्ही याचा पिछा सोडलाच नाही.
तर तुम्ही कशी का तुम्ही काय मेहनत केली याची?
याची मेहनत म्हणजे सर्व याला लागणारा जो आहार आहे ना, सर्व खत वगैरे सर्व सर्व त्या पद्धतीत आम्ही याला देत राहिलो.
हं, हं,
कधी पिवळा पडत राहिला तर त्याला पाणी, कोणता खत जो आम्ही
हं, हं, हं.
ते मेंटेन करावं लागेल.
तो मेंटेन केला आम्ही.
ते मेंटेन तर करावंच लागेल. ओके.
ते मेंटेन करावंच लागेल.
आता पुन्हा एक प्रश्न आहे दादा.
आपण यांचा म्हणजे विचार करत नाही राहिला का त्यांच्याकडे देखरेख आहे, तर आपण त्यांचाच विचार म्हणजे येतले वाट पाहू हा विचार नाही केला.
बघा दादा, माझ्याकडनं कसं आहे, मी तुम्हाला टेक्निकल गायडन्स फोनवर देतो आहे. ओके. पण गोष्ट अशी आहे, शेवटी तुम्हाला पाणी घालणं तुम्हाला आहे, फवारणी करणं तुम्हाला आहे.
हो, पाण्याची योजना आहे सर्व.
ठीक आहे. दुसरं, इथं तुम्ही दोन वेगळे झाडं फणसाचे लावले होते.
आता धानाचं पाणी बंद केलं, पण यांचं पाणी बंद नाही, हप्त्याला पाणी चालू राहत.
नाही, तुम्ही दोन फणसाचे वेगळे झाडं लावले होते इथे.
हो,
त्या झाडात आणि या झाडात काय फरक आहे दादा, सांगा राजू भाऊ.
पुष्कळ काहीसा फरक आहे, कारण आम्ही ते झाडं लावले आहेत, त्यांना बरेच वर्ष होऊन गेले, पण त्यांना अजून लागवड सुरू नाही झाली.
तिथं दिले
हा 17-18 महिन्यातच चालू झाला.
आणि चालू झालेत.
हा म्हणजे 5व्या महिन्यापासूनच चालू झाला घ्या.
बघा सर, आता समजून घ्या आज किती
पण आम्ही त्यांना तोडून फेकून दिलं, कारण काऊन त्याची
हां
छोटी होती.
फांदी म्हणलं तर बिलकुल अशी
हां,
हो हो, कमजोर आहे.
आणि आजच्या घडीला सांगायचं झालं या फळाची जी क्वालिटी आहे तुम्ही बघून राहिले स्वतःच्या डोळ्यात, प्रत्येक झाडाला आहे.
हं.
ठीक आहे.
प्रत्येक झाडाला आहे, पूर्ण झाडाला आहे.
पण प्लसमध्ये एक याची खासियत आहे, याला झुपक्याने फणसं लागतं.
हां.
गुच्छा बघून घ्या. आणि कंटिन्युएशन कॉन्स्टंट वे पुढेची बड चालू आहेत, बंद नाही झालेली.
हं.
आता राहिलं गोष्ट, वातावरणातला काही बदल वाटतं का याच्यावर काही राजूभाऊ?
वातावरण सूट होत आहे या झाडांना, काही असा हे नाही.
होत आहे. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता आपलं टेम्परेचर वाढत चाललं आहे, विदर्भात आहो आपण, चंद्रपूर जिल्ह्यात आहो, या टेम्परेचरचा काही असर वाटतो का याच्यावर?
हो, नाही, यांना काहीच असर नाही.
आपल्याकडे आपण धानाच्या एरियात आहो.
जसा माणूस पाण्यावरती जगते ना, तसं त्यांना पाण्याची आवश्यकता आहे.
पाणी रोज द्यावं लागते का?
पाणी नाही, आम्ही हप्त्याला पाणी देतो.
अच्छा.
आता काही नाही, आता धान निघाला, आता हप्त्यातून दोनदा द्यायचं आहे.
हां.
सर्व पाटाची योजना केली आहे.
हं,
आता इथं कसं आहे, आम्ही डबल उत्पन्न घेतो. आम्ही कास्तकार वर्ग, खाली राहिले आम्हाला जमत नाही, दुसरा व्यवसाय नाही, शेती होणार शेती नाही.
हं,
याच्यामध्ये काही कांदा बटाई आपला जो,
हं.
झालंय. एक पुन्हा
पण पाण्याची कमतरता आहे आमच्याकडे.
पावसाळ्यामध्ये दादा, पावसाळ्यामधला एक प्रॉब्लेम आहे, इथं धान असतो, तरी या झाडावर काही साईड इफेक्ट वाटतो का?
8 घंटे लाईट असल्यामुळे नाही का धान असतं, नाही तर आम्ही पाटा काढून पाणी काढतो ना बाहेर.
नाही, पाटं काढाल पण काही साईड इफेक्ट वाढतो का वेगळा?
नाही, काहीच नाही.
म्हणजे आपल्या या दलदलीमध्ये होऊ शकतंय.
हो,
कुठल्या ह्याच्यात टिकते.
ठीक आहे. आता मला सांगा, ही जमीन थोडीशी,
पावसाळ्यामध्ये नाही का ही जागा अशी पुचपुच राहते, कारण का पाणी कटत राहते इकडे.
हम्म.
हं.
पण आम्ही नाही का साईडनं पाटा काढून ठेवली आहे, पाणी काढून ठेवून घ्यायचं.
सर तुम्हाला काय वाटतं याच्यात? आता तुम्ही बोला सर, आता तुम्ही एवढ्या दुरून आलेत.
काही नाही, चांगलं आहे. मला हे सगळं आवडलं आणि असा प्रयोग आपण आपल्या भद्रावतीच्या कॉलेजमध्ये करणार आहोत.
ठीक आहे सर, तुम्हाला काय वाटतं सर?
मग तुम्ही रविवारी या.
आता जसे तुम्ही
मलाही आवडलं प्रत्यक्ष ते प्रॅक्टिकल पाहिलं.
हां हां,
सुरुवातीला माझ्या मनात थोडी शंका होती, पण आता पाहिल्यानंतर सगळ्या शंका माझ्या निघाल्या आणि मी आता या मार्गाने प्रयत्न करणार आहे.
तुम्ही प्रयत्न करणार.
तुम्ही या, रविवारी या, पुढचं काम करू त्याचं.
ठीक आहे सर.